संतप्त माजी उपमहापौर कल्याणी अंपळकरांसह कार्यकर्त्यांचा वीज कंपनीवर हल्लाबोल अधिकाऱ्यांवर शाई फेकण्याचा प्रयत्न भाजपा कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष भागवत चितोळकर यांच्या घरासमोरील विद्युत तार धोकादायकरीत्या असून त्या ठिकाणी नवीन कोटिंग केबल तार टाकण्याची मागणी चितोळकर यांनी केली होती त्यासाठी कार्यकारी अभियंता आरबी जोशी यांना लेखी अर्जही दिला होता त्यानंतरही काम न झाल्यानं चितोळकर यांनी माजी खासदार डॉ सुभाष भामरे आमदार अनुप अग्रवाल भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र आपळकर यांच्याकडे हा प्रश्न मांडला त्यानुसार तिघांनीही महावितरणच्या अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिलं होतं परंतु पाच महिने झाले तरी वीज अधिकारी दाद देत नव्हते या कामासाठी संबंधित अधिकाऱ्यांकडून पैशाची मागणी होत असल्याची बाब चितोळकर यांनी गजेंद्र अप्पळकरांच्या निदर्शनास आणून दिले या पार्श्वभूमीवर राजेंद्र आप्पळकर यांच्या मार्गदर्शनात आज साखरी रोडवरील पॉवर हाऊस इथं आक्रमक आंदोलन करण्यात आलं यावेळी माजी उपमहापौर कल्याणी अंगळकर यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत वीज कार्यालय गाठलं दरम्यान भाजप कार्यकर्ते येत असल्याचे कळताच कार्यकारी अभियंता जोशी यांनी तिथून काढता पाय घेतला त्यामुळे आंदोलकांनी कार्यकारी अभियंता असलेले धनंजय भामरे यांच्या दालनात जाऊन कल्याणी अंपळकर यांनी धनंजय भामरेनं काळे फासण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्यांचा प्रयत्न यावेळी हाणून पाडला

तर मग फक्त बघा तुम्ही आणते खासे उत्तर उर्वरीचे उत्तर चालणार नाही ते येदार नाहीये हे नाही आहे ते नाही आहे

तथा नगरसेविका प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या मार्क बाजूला भागवत भाऊ चितळकर कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून एमएसीबी ला एक कंप्लेंट केलेली होती कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कॅनावर घातलं जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी आपले आमदार साहेबांनी आणि अनुप भाई यांनी सुद्धा त्यांना विनंती केली एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज पाच महिने त्या गोष्टीला उलटले पाच महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही हे तर झालं आपल्या एक भाजप पदाधिकाऱ्यांचं परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते एमएसीबी मध्ये येऊन येऊन टाकतात एम एसीबीचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही व्यवस्थित उत्तर देत नाही त्यांना वारंवार चक्र घालायला लावतात त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाहीये ते समोरासमोर म्हटलेले होते त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाहीये कॉल रेकॉर्ड असता तर तो, तो आम्ही दाखवला असता परंतु परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं अशाच प्रकारे मी वारणाची नगरसेविका असल्यामुळे बऱ्याच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात धुळ्यातले कानकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई आमचं मीटर खराब झालं साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा त्यातलं जर काही फॉल्टी असेल बिल आम्ही कमी करतो तुम्ही फक्त अर्धच भरा एवढं सांगितल्यानंतरही चार चार महिने सहा सहा महिने त्यांना चक्र घालावं लागतं अशा परिस्थितीत आज जी घटना झालेली आहे आज जी घटना झालेली आहे याच कारणावर आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र डंपकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे त्यांच्या कानावर घात त्यांचं जर ऐकत नसेल बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं आमदारांचं खासदारांचं यांचं जर का ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेच काय म्हणून आज त्यांना जा विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली त्यांना त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेला आहे हे आम्हाला प्रशासनाने याच उत्तर द्यावं आम्हाला हे उत्तर आठ दिवसाच्या आत अपेक्षित आहे हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही पुढील मोठं आंदोलन चेडू अशी मी सर्वांना ते मला आश्वासन म्हणजे सांगितलं आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिले की आजच्या आज आम्ही ते काम करतो परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून